रात्री साडेबाराच्या दर बारा ते एकच्या दरम्यान अ, रात्री चोर आले होते.
जे मम्मीतल्या गळ्यातलं होतं ते मम्मीने त्यांना काढून पण दिलं. मी स्वतः मम्मीच्या गळ्या कानातलं वगैरे सगळं त्यांना काढून दिलं, तरी ते आम्हाला खूप मारत होते.
आठ ते दहा अज्ञात दरोडेखोरांनी शेतात राहणाऱ्या कुटुंबियांना मारहाण करीत पाच लाख सत्तेचाळीस हजारांचा ऐवज लंपास केल्याची घटना मंगळवारी रात्री एक वाजेच्या सुमारास गंगापूर तालुक्यातील टोकी शिवारात घडली. या प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात कारभारी बाबूराव शेजवळ यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रात्री ते झोपेत असताना अज्ञात टोळक्याने त्यांच्या घरात प्रवेश करत कारभारी यांचा मुलगा आदेश व आई कडूबाई यांना मारहाण केली. यात दोघेही गंभीर जखमी झाले. त्यानंतर चोरट्यांनी घरातील सोने, चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल आणि इतर साहित्य मिळून एकूण तीन लाख छत्तीस हजारांचा ऐवज चोरून नेला. याचवेळी फिर्यादी यांचे भाऊ भीमराव शेजवळ यांच्या घरात घुसून चोरट्यांनी त्यांच्या कुटुंबियांना मारहाण केली. भीमराव यांच्या पत्नी, मुली व पाहुण्यांनाही मारहाण केली. त्यांच्याकडील दोन लाख अकरा हजारांचे दागिने चोरले. दरोडेखोरांनी एकूण पाच लाख सत्तेचाळीस हजारांचा ऐवज लंपास केला.
माझं नाव मयुरी भीमराव शेजवळ.
काय झालं?
वडिलांचं नाव भीमराव बाबुराव शेजवळ. आमच्या इथे चोर आले होते. आम्हाला हे का कुत्रे भुकले आमचे तेव्हा कळाले. आम्ही मम्मी बाहेर आली, मम्मी इकडे बघत होती. इकडे बघितलं मम्मीनी की खूप जण आहे, काय आहे काही नाही. मग मम्मीला कळलं की चोर आलेत. मम्मीनी पप्पाला उठवलं. पप्पा बाहेर आले तर आम्ही पप्पा ओरडायला लागले, कोण आहे कोण आहे. त्यांनी आम्हाला दगड फेकून मारले. मग आम्ही घरात गेलो, कवड लावले तर ते सगळे चोर तिकडे आलेत आमच्या घरी. आणि मी भाऊला फोन केला, त्याला सांगितलं की मळ्या म्हणजे आपल्या घरी चोर आले, तुम्ही लवकर या.
पुढं काय झालं?
मग ते ते दरवाजा ठोकायला लागले. दरवाजा ठोक ते तुटत तुटला ना तुटला नाही ना, तर त्यांनी डायरेक्ट पत्थर कापलं आणि त्यातून आत गेलं. एक एक मुलगा आत आला आणि मग त्यांनी कडी खोलली. कडीतून मग कडी खोलल्यानंतर बाकीच्या बाहेरचे मुलं सगळे आतमध्ये आले, जे चोर होते ते होते ते. मग त्याने हे सगळे उचल पाचल केली, हे ते शोधत होते. मग ते सोनं नाणं वगैरे सापडलं त्यांना सगळं. त्यांनी सगळं पसारा बाहेर काढला. जे मम्मीतल्या गळ्यातलं होतं ते मम्मीने त्यांना काढून पण दिलं. मी स्वतः मम्मीच्या गळ्या कानातलं वगैरे सगळं त्यांना काढून दिलं, तरी ते आम्हाला खूप मारत होते.
काय काय होतं त्यांच्या हातात?
त्यांच्या हातामध्ये ते चाकू वगैरे होते, कुऱ्हाड, दांडू वगैरे सगळं होते.
काय झालं अजून?
आणि त्यांनी अल्बममध्ये फोटो बघितले आणि ते एका एक बाई होती, त्याच्या गळ्यामध्ये खूप सोनं होतं. तर ती म्हणे हे सोनं, ते लोक म्हणतात हे द्या हे द्या हे द्या. आम्ही म्हटलं ती मम्मीचं नाही आहे, तर ते ऐकत नव्हते.
मग काय झालं?
म्हणे आम्ही म्हटलं ही माझी मम्मी नाही, ही मम्मी. तर ते म्हणतात तुझी मम्मी इतकी खूपसुरत आहे का असं विचारले त्यांनी. म्हटलं माझी मम्मीच आहे ती.
अजून पुढं काय झालं मग?
मग नंतर त्याने आम्हाला खूप मारलं, पप्पाला पण खूप मारलं, मम्मीला पण मारलं. पप्पाला चाकू लागलाय आणि डोक्यात पण ते मुक्का मार वगैरे खूप आणलंय त्यांनी.
काय काय नेलं?
आणि दागिने मम्मीचं न मंगळसूत्र, नकलेस, कानातले जोडवे आणि कानातले सगळं नेलंय, लंबी पोत, पैसे.
माझं नाव कल्याणी कारभारी शेजवळ, राहणार टोकी इब्राहिमपूर. मी कारभारी शेजवळ यांची मुलगी. सर ॲक्च्युली रात्री साडेबाराच्या दर बारा ते एकच्या दरम्यान रात्री चोर आले होते. ते आले तर डायरेक्ट म्हणजे माझी आजी झोपलेली होती घरात आणि भाऊ बाहेर झोपलेला होता. तर आजीचा दरवाजा ओपन होता, तर मग चोर डायरेक्ट आजीच्या घरामध्ये घुसले. मग आजी आरडाओरडा करायला लागली, म्हणून भैया बाहेर झोपला होता तो उठला उठला तर त्याच्याजवळ पण चोर उभं होते. तर ते उठला सरच्या चोरांनी त्याला त्याच्यावर हमला केला, म्हणजे त्याला मारलं, तर त्याच्या डोक्याला लागलं, तर तो त्याला चार टाके पडले. तर सध्या घाटीला आहे हॉस्पिटलला. आणि त्याच्यानंतर तो ओरडला, त्याला जेव्हा मारलं तेव्हा तो ओरडला, तर मग तो म्हणजे जोरात म्हणला पप्पा पप्पा करायला लागला. म्हणून आम्ही सगळे घाबरलो, अचानक तो का ओरडला म्हणून. म्हणून पप्पा घराच्या म्हणजे सगळ्या पप्पांनी आम्ही दरवाजा ओपन केला. सगळ्यात पहिले पप्पा घराच्या बाहेर आले. पप्पा घराच्या बाहेर आले तर येत नाही तर लगेच त्यांनी पप्पावर पण हमला केला. म्हणजे पप्पाला पण डोक्याला मारलं किंवा का काठी होती, दांडा होता त्यांच्याकडे, त्यांनी डोक्यात मार केला.
कशाने मारलं काय?
पप्पा मग खाली पडले आणि मग खाली पडले तर मग पप्पाला असं वाटलं की मी जर दांगोडा केला तर हे अजून मारतील, म्हणून पप्पा एकदम शांत पडले.
काठ्यावर
तर त्यांनी अजून म्हणजे पाठीमध्ये इकडे तिकडे मारायला लागले. आणि पप्पाच्या हातामध्ये अंगठ्या वगैरे होत्या, गळ्यात चेन होती, ते पण काढून घेतली.
हातात काय?
हातामध्ये अंगठ्या होत्या ते निघत नव्हत्या, तर मग हातावर पाय देऊ देऊ ते अंगठ्या काढल्या त्यांनी आणि अंगावर पाणी टाकू टाकू मारत होते.
अंगावर पाणी टाकून मारलं.
त्याच्यानंतर मग मम्मी मम्मी पण गडबडली ना, तर मग मम्मी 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 पण दरवाजा ओपन करायला लागली, पण ते दरवाजातच उभं होते.
मोबाईल मोबाईल फेकून दिले.
तर अचानक सगळे सगळे आतमध्ये घुसले, म्हणजे आम्हाला बाहेर यायचं काही चान्सच झाला नाही. आणि डायरेक्ट चाकू डायरेक्ट गळ्याजवळ लावला आणि म्हणजे दांगोडा करायचा नाही म्हणे, दांगोडा केला तुला मार खाशान म्हणे, शांत बसा म्हणे, तर जे असेल ते सगळं काही काढून द्या म्हणे. तर मग हां, नाही तर परत येऊ म्हणे जर दिलं नाही तर.
परत येऊ आम्ही.
तर मम मम्मीला तर ते डायरेक्ट मारायला लागले ना, काढून काढून देत नव्हते. तर आम्ही त्यांना बोललो की मारहाण काही करू नका कोणाला, काही तुम्हाला जे पाहिजे ते घ्या म्हणलं. तर म्हणजे आम्हाला विचारत होते माल का रखा है तुमने. आम्ही म्हटलो आमच्याकडे काहीच नाही म्हटलं, जेवढं आहे तेवढं तुम्हाला दिलं आहे म्हणून. तरी पण त्यांनी सगळं काही घरामध्ये उचापचाक केली आणि जेवढं काही सापडलं तेवढं घेऊन गेले. म्हणजे त्यामध्ये जवळपास सहा सात रुपयाचे नुकसान झाले.
किती काय काय केलं अंदाजे?
म्हणजे त्याच्यामध्ये सोनं होतं तीन तोळे, चांदी होती वीस बार आणि दोन तीन लाख रुपये रक्कम होती.